अमरावती विभागीय वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर तांत्रिक अप्रेंटिस कंत्राटी कामगार संघटनेनं धरणे आंदोलन केलं. या आंदोलनात कामगारांनी ठेकेदार आणि प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देत आपल्या समस्या मांडल्या.
या आंदोलनात कामगारांनी ठेकेदार व प्रशासनाविरोधात जोरदार घोषणा देत आपल्या समस्या मांडल्या. कामगारांनी जुन्या व अनुभवी कंत्राटी कामगारांना कामावरून कमी करू नये, सर्व कंत्राटी कामगारांची ज्येष्ठता यादी तयार करावी, तसंच सुरक्षा साधने पुरवण्यात यावी अशी मागणी केली. याशिवाय कंत्राटी कामगारांना ठेकेदारांकडून अनुभव प्रमाणपत्र देण्यात यावं व वारंवार होणाऱ्या अपघातांवर प्रभावी उपाययोजना करावी अशी मागणी केली. या आंदोलनामुळे वीज वितरण कंपनीच्या प्रशासनासमोर कंत्राटी कामगारांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची वेळ आली आहे.
हम सब हम सब हम सब तांत्रिक अप्रेंटिस असोसिएशनचा विजय असो.